अग बाय, कशाचा विचार करते ग तू? जीवन घ्यावा, कशाचा विचार करते ग तू? हा, किती वाजल्यात आता? बापाला फोन.
राहू दे आहे, मला आता भूक नाही.
जेवून घे बाय, उठ बरं, उठ. तसं नसतं, उठ जा, जेवून घे. बापाला मला खबर, उठ.
नको ग.
यार, काय चाललंय रे?
काय नाही, कांदा भरतो. पाणी दे बापाला.
जेवली का बाय?
नाही जेवली.
का ग?
काय माहिती.
अ, काय झालंय तुला जेवायला?
काय नाही, भूक नाही, जेवते की परत.
ईडी फिडी झाली का? भाकर खा.
कवा तुला जेव म्हणते तरी जेवा नाही.
नाही हो, जेवते हो.
ईडी होची विचार करून त्याचा.
तिला सांगितलेलं कळ नाही की सारखी विचारात बसती सारखी.
धर, हो, पुस्तक आणल्यास, करमत नसलं तर वाच, वाचा.
हा.
आणि हो काय तरी नका विचार करत बसू सारखा. काय करते का पोरगी घरात?
काय माहिती काय करते काय.
काय त्याच्या आईला. इकडे बाहेर चल, येड्यावानी बसते कुशाल, बस खाली. अगं बाय, दहा वर्ष झाले तुझ्या लग्नाला, दहा वर्षात त्याने तुला समजून घेतलं नाही आणि तुझ्या तीस सेकंदाच्या स्टेटस ती तुला समजून घ्यायचं आहे का बाय?